सकाळी फोन आला होता संग्राम जगतापांचा आणि ज्या दवाखान्यामध्ये त्यांना ऍडमिट केलेलं होतं तिथले डॉक्टरांशी पण मी बोललो, पण डॉक्टरांनी सांगितलं की दादा माझ्या दवाखान्यात त्यांना आणलं, परंतु दवाखान्यात येण्याच्या आधीच त्यांचं दुर्दैवान दुःखद निधन झालं असं डॉक्टरांनी मला सांगितलं. आणि नंतर पुन्हा मी संग्रामला सांगितलं की संग्राम, आता ते आज आपल्या हयात नाहीये आणि आता सगळ्यांनी स्वतःला सावरा आणि आता ह्या प्रसंगाला सामोरं जा. गेले अनेक वर्ष मला आठवतं एकोणीसशे पंच्याण्णवची गोष्ट असेल. पंच्याण्णवच्या निवडणुकीमध्ये आम्ही congress पक्षामधनं निवडून आलो होतो ऐंशी लोक आमदार, पण त्यावेळेस Shivajirao Kardile पहिल्यांदाच अपक्ष निवडून आलेले होते. आणि आमची माझी पहिली त्यांची ओळख, आम्ही असं बसलो होतो, पक्षाची मिटिंग नुकतीच निवड निवडणुका झाल्या होत्या आणि ते हळूच येऊन माझ्या मागं बसले आणि नंतर त्यांनीच मला ओळख करून दिली की दादा मी Shivajirao Kardile आणि अशा अशा पद्धतीनं मी अपक्ष निवडून आलो. त्यावेळेस मी त्यांना सांगितलेलं होतं की तुम्ही अपक्ष निवडून आलाय, काँग्रेसच्या विचाराचा आहे, तरी देखील आता तुम्हाला उद्या पाच वर्ष काम करायचंय, तर जेव्हा रुलिंग पार्टी जी आहे त्यांच्याबरोबर तुम्ही राहिला तर तुमचे विकासाचे प्रश्न सुटतील, अशा पद्धतीनं त्यावेळेस मी त्यांना सांगितलेलं होतं. आणि तेव्हापासून <clears throat> ते त्यांचे माझे आजपर्यंतचे संबंध, मधले काळामध्ये आम्ही त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी कामाची संधी पण देण्याचा प्रयत्न केला, परंतु नंतरच्या काळामध्ये प्रत्येकाला आपले आपले काही राजकीय समीकरणं असतात आणि नंतर ते भारतीय जनता पक्षामध्ये गेले आणि नंतर तिकडे ते आमदार झाले. पण ह्यावेळेस निवडून आल्यानंतर नंतर परत आत्ता निवडून आले आणि आल्यानंतर त्यांचं सातत्याने तब्येत जरा नरमच होती. म्हणजे मी त्यांना आत्ता मध्ये एका कार्यक्रमामध्ये माझी त्यांची भेट झाली होती, अमित शहा साहेब जेव्हा shirdi ला आलेले होते ती अलीकडची माझी भेट. मी त्यांना म्हणालो की शिवाजीराव जरा तब्येतीकडे पहिलं लक्ष द्या, चेहरा जरा असा पांढरा झालेला मला दिसतोय. ते म्हणले नाही दादा, ट्रीटमेंट चालू आहे माझं, मी स्वतः काळजी पण घेतोय, परंतु काळाच्या नियतीच्या पुढे तुमचं माझं काही चालत नाही. आणि नेमकं या दिवाळीच्या पहिल्या दिवशी वसुबारस आज, त्याच दिवशी ते आपल्याला सगळ्यांना सोडून गेले. मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. अतिशय <clears throat> सगळ्यांच्यामध्ये मिळून मिसळून राहणारं ते व्यक्तिमत्व होतं. बँकेचे पण ते चेअरमन होते. अलीकडे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक जी ahmednagarची आहे, अहिल्यानगर आता त्या जिल्ह्याला म्हटलं जातं, पण तो त्या जिल्हा बँकेचे पण चेअरमन म्हणून ते काम बघत होते. आणि अनेक राजकीय लोकांचा त्यांचा तसा बघितलं तर संबंध आलेला होता. मागच्या अनेक वर्षाच्या कारकिर्दीमध्ये एकदा महाविकास आघाडीचं सरकार आलं होतं, विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते, तेव्हा पण सरकार राहणार का जाणार, सरकार राहणार का जाणार अशी चर्चा चाललेली होती. त्यावेळेस शिवाजीराव कर्डिले यांनी आम्हाला सपोर्ट त्या काळामध्ये केलेला मला आठवतं. अशा पद्धतीनं एक नेहमी आमच्याबरोबर काम करणारा एक सहकारी आम्ही आज गमावलेला आहे. त्यांच्या दुःख, त्यांच्या कुटुंबियावर अतिशय मोठा दुःखाचा डोंगर. दिवाळीमध्ये सगळे आनंदात असतात, अशा वेळेस हा प्रसंग ओढवलेला आहे. मी परमेश्वराची प्रार्थना करतो त्यांच्या परिवाराला ह्या दुःखातून सावरण्याची परमेश्वरांनी ताकद देवो आणि त्यांच्या मुखात चिरशांती लाभो अशा प्रकारची भावना श्रद्धांजली अर्पण करतो.